अरे सच्या, कुठं लक्ष आहे तुझं?
बघ की, आपण एवढं कष्ट करायचं, खेळायचं, घाम गाळायचा आणि स्पर्धेसाठी कुठं पुण्या मुंबईला जायचं.
आज स्पर्धेसाठी आपल्या स्टेडियमवरती एवढ्या सोयी सुविधा नाहीत.
याच गोष्टीचं मला वाईट वाटतंय. कराडमध्ये एवढे नेते झाले, आमदार झाले, खासदार झाले, पण खेळाडूंसाठी कोणी स्टेडियमचा विकास केला नाही.
अरे ते कसं आहे माहिती आहे का, बडा घर पोकळ वासा आणि हवा जाते भसा भसा.
मला तर वाटतंय कुठलाच माणूस कराडच्या स्टेडियमचा विकास करू शकणार नाही.
अवघड आहे.
आता सगळी चिंता सोडा.
सर, तुम्ही?
हो, मीच. अरे, आपले कराड दक्षिणचे तरुण तडफदार आणि सर्वांचे लाडके नेते डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी या स्टेडियमसाठी तब्बल 96 कोटी 50 लाख रुपयाचा निधी उपलब्ध केला आहे.
काय सांगताय? म्हणजे आता आपल्याला स्पर्धेसाठी पुण्या मुंबईला जायची गरज नाही पडणार तर?
त्याची आता अजिबात गरज राहणार नाही, कारण आता हे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम हे अद्ययावत बनणार आहे आणि कराड दक्षिणमध्येच नव्हे तर पूर्ण आपल्या जिल्ह्यातील मुलांना याचा सगळा फायदा होणार आहे.
अरे वा.
मग अतुल आमदार नसताना जर एवढं करते,
मग आमदार झाल्यानंतर किती करतील?
होय होय.
हं? मग मला सांगा, तुम्ही येत्या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीत तुमचं बहुमूल्य मत कोणाला असणार?
येत्या 20 तारखेला माझं आणि माझ्या बरोबरच्या सर्व खेळाडूंचं मत हे अतुल बाबा भोसलेंनाच असणार आहे.
वा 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 वा.
आमचं हक्काचं मत महायुतीला,
म्हणजेच कमळाला,
म्हणजेच आपल्या हक्काच्या माणसाला, म्हणजेच डॉक्टर अतुल बाबा भोसले
डॉक्टर अतुल बाबा भोसले
यांना.
यांनाच.
यांनाच.
कराड दक्षिण मतदारसंघाचे महायुती, भाजपा व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अतुलबाबा सुरेश भोसले यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा.